घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट पासष्ट एक्क्याण्णव तेहतीस. शिरूर शहर राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सहासष्टाव्या वाढदिवसानिमित्त शाळा कॉलेज विद्यार्थी व विद्यार्थिनींना सक्षम तू जनजागृती मोहीम आणि शालेय साहित्याचं वाटप करण्यात आले. रयत शिक्षण संस्था शिरूर इथं तसेच मतिमंद मुलींची शाळा पाबळ फाटा शिरूर इथं फळे वाटून उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. शिरूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्ष श्रुतिकाताई झांबरे व रंजन झांबरे यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, शाळेचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Shivshahi News पठीन प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर. महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री, बुलढाण्याचे पालकमंत्री तथा किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय नामदार मकरंद आबा पाटील आणि माननीय खासदार नितीन काका पाटील यांच्या वतीनं Shivshahi News नेटवर्कच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री किरण राजाराम काळोखे, संचालक, किसनवीर सहकारी साखर कारखाना, भुईंज गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तथा माजी सरपंच, खानापूर ग्रामस्थ मंडळ खानापूर. श्री नंदकुमार मंगलप्रसाद परदेशी, मंगलश्याम कन्स्ट्रक्शन, व्याहळी कॉलनी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.